सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
Arogya Jagruti.
मी डॉक्टर अजय रोटे, वरिष्ठ मधुमेह तज्ज्ञ असून मागील 20 वर्षापासून अधिक काळामध्ये मी मधुमेह तज्ज्ञ म्हणून रुग्णांची सेवा करत आहे. मधुमेहाचं प्रमाण आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि मागच्या वर्षी प्रसिद्ध झालेल्या एका स्टडीनंतर असं लक्षात आलं की आपल्या आपल्या अपेक्षेपेक्षा 4 पट अधिक मधुमेह वेगाने वाढत आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की आपली जी आहार आणि विहार म्हणजे व्यायामाचा अभाव आणि आहारामधले बदल ह्या गोष्टी याला प्रामुख्यानं कारणीभूत आहेत. आपल्या साऊथ एशियन कंट्रीज आपण ज्याला म्हणतो, ज्यामध्ये भारत आलं प्रामुख्याने, याच्यामध्ये अडचण अशी आहे की आपले जे जीन्स आहेत म्हणजे आपल्या ज्याला आपण म्हणतो जनुकीय संरचना अशी आहे की काही हजार वर्षांपूर्वी एकसारखा अन्नाचा पुरवठा आपल्याला होत नव्हता. त्यामुळे काय झालेलं आहे की आपल्या शरीराची अशी सवय झालेली आहे की जे पण आपल्याला आहार आपण घेतो किंवा जे पण आपण खातो त्याचं साठवून ठेवण्याची एक शरीराची सवय आहे. याला थ्रिफ्टी जीन हायपोथेसिस म्हणतात. याच्यामुळे काय होतं की हे साठवण्याची प्रक्रिया असल्यामुळे तशीच आपल्या शरीराची रचना अशी असते की वजन थोडंसं जरी जास्त असलं तरी परदेशी व्यक्तींपेक्षा म्हणजे पाश्चिमात्य देशातल्या व्यक्तींपेक्षा आपल्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याच्यामुळेच आज जवळजवळ भारतामध्ये असं एक अनुमान आहे की 11 कोटीहून अधिक रुग्णांना मधुमेह आहे आणि 11 कोटीहून अधिक व्यक्तींना प्रमेह आहे, म्हणजे मधुमेहाची पहिली पायरी आहे. तर याच्यामध्ये आपण एक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की मधुमेह आत्ताच्या सगळ्या संशोधनानंतर, कारण इतक्या सगळ्या उपचार पद्धतीनंतर मधुमेहाला नियंत्रित करणं हे बिलकुल सहज शक्य आहे. पण त्याच्यामध्ये एक तर आपल्याला या सगळ्या उपचार पद्धतींवर विश्वास ठेवून त्याच्यामध्ये धरसोड टाळली पाहिजे. कसं असतं की आपण नियमित उपचार घेतले आणि आहार विहार उपचार याचं छान पद्धतीनं समायोजन केलं तर आपल्या मधुमेहापासून आपल्याला काही त्रास होण्याची शक्यता ही अत्यंत धूसर होऊन जाते, कमी होऊन जाते. बरेचदा आपण काय होतं की कधी घेतली उपचार, कधी नाही घेतले, कधी गॅप पडला, तर अशा गोष्टी आपल्याला टाळणं खूप गरजेचं आहे. अजून एक याच्यातला महत्त्वाचा जो पुन्हा पुन्हा संशोधनातनं जो निष्कर्ष समोर येतो आहे तो असा आहे ज्याला आम्ही लिगसी इफेक्ट म्हणतो. लिगसी म्हणजे सुरुवातीला, म्हणजे जेव्हा मधुमेहाचं पहिल्यांदा निदान होतं, पहिल्या 2, 3, 4 वर्षांमध्ये जो काही आपला मधुमेहावरचा कंट्रोल असतो तो जितका चांगला तेवढं अशा व्यक्तींना पुढील आयुष्यामध्ये मधुमेहांपासून उद्भवणाऱ्या गुंतागुंतींच्या समस्या कमी होण्याची शक्यता असते. म्हणजे हे इतकं महत्त्वाचं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये बरेचदा बऱ्याच व्यक्तींचा असा एक भ्रम असतो की थोडीशीच तर वाढली शुगर, मग कशाला गोळ्या सुरू करायच्या. मला बरेचदा प्रश्न विचारतो, सर एवढ्या कमी वयात सुरू करायची का हो? आता याला काही उत्तर असं आहे की आपण जेवढ्या लवकर उपचार सुरू करू, जेवढ्या लवकर आपण त्याला कंट्रोलमध्ये करू, तेवढे पुढचे दुष्परिणाम आपण टाळू शकतो. जसं इंग्लिशमध्ये एक म्हण आहे ना, a stitch in time saves 9, म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हा आपण एकच जर टाका दिला तर पुढे ते 9 टाके द्यायची गरज पडत नाही. असं हा मधुमेहाबद्दल आहे. मधुमेह नियंत्रणात करण्यासाठी एक तुम्हाला सोपं मी एक फॉर्म्युला सांगतो ज्याला ABCDE म्हणतात.
ABCD.
ABCDE हा 5 अक्षरी फॉर्म्युला मधुमेहाच्या नियंत्रणासाठी लक्षात ठेवा. ए म्हणजे HbA1c, HbA1c किंवा ज्याच्यातनं पर्सेंटेज काढून आपण ॲव्हरेज ग्लुकोज पर्सेंट काढतो किंवा ज्याला कॉमन भाषेमध्ये ग्लुकोज मेमरी टेस्ट असं म्हणतात. म्हणजे काय असतं की आपण टिपिकली काय करतो की जेवणाच्या अगोदर आणि जेवण झाल्यावर 2 तासानंतर शुगर चेक करतो. HbA1c हे म्हणजे जसं जणू काही आपलं मागच्या 3 महिन्यातलं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे शुगर लेवलचं आणि त्याचं पर्सेंटेज आपल्याला कळतं. तर ज्यांचं HbA1c percentage 3 महिन्याचं 7% किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे त्यांचा मधुमेहाचं नियंत्रण चांगलं आहे असं आपण म्हणतो. आणि संशोधनाने हे पुन्हा पुन्हा सिद्ध झालेलं आहे की ज्यांचं HbA1c चांगलं आहे किंवा नियंत्रणात आहे त्यांना दुष्परिणाम होण्याची शक्यता कमी असते. याच्यातनं आणखीन एक पुढं जे संशोधनातनं आत्ता जे आलेलं आहे त्याला असं म्हणतात की त्याला म्हणतात टाइम इन रेंज किंवा TIR. Time in range म्हणजे काय कन्सेप्ट आहे, एक गोष्ट लक्षात घ्या की एकदा मधुमेह झाला तर 24 तास आपली शुगर 100% नॉर्मल राहील असं नाही, असं शक्य नाही. कारण दुर्दैवाने निसर्गाने बनवलेल्या आपल्या शरीराची रचना इतकी सुंदर आहे की तसंच्या तसंच आपल्याला परत उपचारांनी 100% तसं करणं हे प्रॅक्टिकली अशक्य आहे. म्हणून असं लक्षात आलं संशोधनानंतर की ज्यांनी 24 तासातल्या 70% वेळामध्ये आपली शुगर, आपलं ग्लुकोजचं लेवल नॉर्मल ठेवलं किंवा रेंजमध्ये ठेवलं, अशा लोकांना मधुमेहाच्या दुष्परिणामांची शक्यता कमी होऊन जाते. म्हणजे 70% हा भाग लक्षात ठेवा की ॲटलिस्ट म्हणून काय होतं, बरेचदा लोक काय करतात, सर माझी ट्रीटमेंट चालू आहे पण रॅन्डम शुगर 250 आली, ठीक आहे असं येऊ शकते, कारण शुगरला परिणाम करणारे 42 घटक आहेत, ते लक्षात घ्या. 42 घटक वेगवेगळ्या प्रकारचे ज्याच्यामुळे शुगरवर परिणाम होतो. त्याच्यातले फक्त 6 घटक जे आहेत आपल्या नियंत्रणामध्ये आहेत. समजा आहार विहार, स्ट्रेस न घेणे, गोळ्या औषधी, अशा फक्त 5-6 गोष्टी आहेत ज्या आपण नियंत्रणात करू शकतो. बाकीच्या जो 36 गोष्टी आपल्या हातामध्ये नाही आहेत, बरोबर आहे. पण ज्या आपल्या हातात आहेत त्या तरी 6 गोष्टी आपण नियंत्रणात ठेवाव्या आणि ज्यामुळे दिवसातल्या 70% वेळेस आपलं टाइम इन रेंज हे नॉर्मल रेंजमध्ये असावं आणि HbA1c हे 60% कमी असावं. असं असलं तर मधुमेहाचे दुष्परिणाम टाळण्याच्या दृष्टीनं आपण योग्य पाऊल उचललं असं म्हणता येईल. बी म्हणजे ब्लड प्रेशर. ब्लड प्रेशर मधुमेहामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. 130 आणि 85 या साधारण रेंजमध्ये मधुमेह व्यक्तींनी आपलं ब्लड प्रेशर राखणं गरजेचं आहे. ब्लड प्रेशर राखण्यासाठी ज्यांना आवश्यकता पडते त्यांना ज्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे त्यांनी नियमित गोळ्या औषधी घेणं गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त मिठाचं प्रमाण एकदम कमी करायला पाहिजे. जेवणामध्ये वरून मीठ अजिबात टाकायचं नाही. जेवढं जास्त मीठ आपण खाऊ तेवढं ब्लड प्रेशर वाढण्याची शक्यता असते. सी म्हणजे कोलेस्ट्रॉल. कोलेस्ट्रॉल म्हणजे रक्तातल्या चरबीचं प्रमाण. आपल्या शरीरामधल्या रक्ताची जी चरबी असते त्याच्यामध्ये एक LDL cholesterol म्हणून असतो, जे अत्यंत घातक पदार्थ आहे. म्हणजे हृदयविकार, रक्तवाहिन्यांमध्ये, धमन्यांमध्ये अडथळे निर्माण होणे, त्याच्यातनं हार्ट अटॅक येण्याची शक्यता होणे, पॅरालिसिस होण्याची शक्यता होणे, हे सगळं जे आहे ते बरेचदा या LDL cholesterol वाढल्यामुळं होण्याची शक्यता असते. LDL cholesterol कमी, मुळात काय आहे की डायबिटीस झाला की LDL cholesterol वाढण्याची शक्यता अशी जास्त असते. म्हणून कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आपल्याला आधी तर शुगर नियंत्रणात ठेवायची, आवश्यकता पडली डॉक्टरांनी लिहून दिलं तर गोळ्या औषधी घ्यायच्या आणि आहारामध्ये तेल तुपाचं प्रमाण कमी करायचं. खास करून एकाच तेलात जे पुन्हा तळले जातात असे पदार्थ एकदम कमी करायचे, वरून तेल घ्यायचं नाही. आणि तळलेले पदार्थ कमी केले, बाहेरचं खाणं जर कमी केलं तर आपण आपलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणात ठेवू शकतो. डी म्हणजे डाएट, डाएट म्हणजे आहार आणि डी म्हणजे डिसिप्लिन सुद्धा. मधुमेह हा असा आजार आहे ना जो आपल्याला शिस्त शिकवतो, शिस्त लावतो. जर आपण शिस्तीत सगळ्या गोष्टी केल्या, सगळे शिस्त जेवणाखाण्याच्या वेळा पाळल्या, आहार नियमित घेतला, सगळ्यात मोठा प्रश्न काय होतो सर, काय खाऊन काय खाऊ नको. सोपा उपाय, वेळच्या वेळी खा, सगळं खा, प्रमाणात खा. सिंपल उत्तर आहे याला, याच्यापेक्षा सोपं उत्तर नाही राहू शकत. कारण तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये रोज जर बघायला गेले दररोज येतं की आज कॉफी घ्या, कॉफीने शुगर वाढते, उद्या येतं कॉफी घेतल्यामुळे शुगर कंट्रोलमध्ये येत नाही. अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. ज्या सायंटिफिक गोष्टी आहेत, ज्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्याच्यावरच विश्वास ठेवा. याच्यामध्ये असे पदार्थ आपल्याला टाळले पाहिजेत की ज्याच्यामुळं शुगरचं प्रमाण रक्तातल्या एकदम जोरात वाढतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आंबा, चिकू, केळी ही फळं आहेत, त्याच्यानंतर डायरेक्ट गोड पदार्थ, मिठाई, तर हे आपल्याला थोडंसं अवॉइड करायचं. पण याच्या व्यतिरिक्त आपण सगळे पदार्थ प्रमाणामध्ये पण वेळच्या वेळी खाणं गरजेचं आहे. आम्ही त्याला 8-12-4-8 म्हणतो. 8 वाजता नाश्ता करा, 12-12:30 वाजता हलकं जेवण करा, 4ला परत खा, रात्री 8ला परत खा आणि उतरत्या क्रमाने खा. रात्रीचं जेवण लवकर आणि कमी करा. हे जर केलं आणि 8 ग्लास पाणी पिलं दिवसभरामधनं आणि कच्च्या पालेभाज्या हे भरपूर खाल्ल्या तर आहारामधनं शुगर वाढण्याचं प्रमाण एकदम नगण्य होऊन जातं, अगदी कमी प्रमाणात होऊन जातं. आहाराबद्दलचे जेवढे समज आहेत त्याच्या 10 पट जास्त गैरसमज आहेत. कृपया गैरसमजांवर विश्वास ठेवू नका. आणि आहाराचे फॅड्स असतात, मी एकदाच जेवण करतो, मी आठवड्यातनं अर्धाच खातो, मी अर्धीच भाकरी खातो, याला काही अर्थ नाही. संतुलित वेळच्या वेळी नियमित ठराविक वेळेस आहार घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे घेतलं तर आपली शुगर, रक्तशर्करा नियंत्रणात राहण्याची शक्यता असते. ई म्हणजे एक्झरसाइज. एक्झरसाइज म्हणजे व्यायाम. मी तुम्हाला म्हणालो की विहार किंवा व्यायाम. शुगरमध्ये, डायबिटीसमध्ये आपल्याला दिवसभरामध्ये 45 मिनिटंचा एरोबिक एक्झरसाइज करणं गरजेचं आहे. पायी फिरणं, चालणं या प्रकारचं, किंवा जोरात चालणं, वेगात चालणं. अर्थात कुठलाही व्यायाम प्रकार सुरू करण्याच्या अगोदर आधी डॉक्टरांकडनं जाऊन तपासणी करून घ्या. गरज पडली तर हृदयांची तपासणी करून घ्या, पायांची तपासणी करा. कधी कधी पायाला बधीरपणा येते आलेला असतो डायबिटीसमध्ये, त्याच्यामुळे आपण एकदम वेगात काही व्यायाम सुरू केला, पायाला जखम झाली, असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे व्यायामाचे काही नुकसान होणार नाही त्याची आधी काळजी घ्या आणि मग व्यायामाचा सुरुवात करा. वेगात चालणे हा सर्वोत्तम व्यायाम आहे, बिनखर्चाचा, कमी खर्चाचा. 40 ते 45 मिनिटं दिवसभरामध्ये 2 ते 3 वेळामध्ये विभागून चालू शकता. सकाळी, संध्याकाळी, जेवणाच्या अगोदर, जेवणाच्या नंतर तुम्ही बिलकुल चालू शकता. जेवणाच्या नंतर सुद्धा चालल्यामुळे जेवणानंतरची रक्तशर्करा कमी होते, असं पण एका संशोधनातून सिद्ध झालेलं आहे, राईट? पण हे नियमित ठेवा, म्हणजे आठवड्यातनं किमान 5 दिवस, म्हणजे एका आठवड्याला 150 मिनिटं आपला व्यायाम होणं हे गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर योगा करावा. योगासनांचा मधुमेहावर अत्यंत चांगला परिणाम होतो. काही ठराविक योगासनं आहेत, हलासन आहे, मंडूकासन आहे, सर्वांगासन आहे. ज्यांना हे शक्य आहे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित शिकून, किंवा काही नाही जमलं तर सोप्या सोप्या गोष्टी, सोपे व्यायाम जरी आपण केले तरीसुद्धा शुगर, रक्तशर्करा नियंत्रणात राहण्यासाठी आपल्याला त्या दृष्टीनं फायदा होतो. तर ABCD 5 गोष्टी लक्षात ठेवा. आणि याच्यात ईच्या नंतर F येतो. F म्हणजे फॉलोअप. आपल्या डॉक्टरांचं व्यवस्थित फॉलोअप ठेवा. त्या ज्या तारखेला ते बोलवतील त्यांना जरूर दाखवा, कारण जोपर्यंत तुम्ही रेग्युलर चेकअप करणार नाही तोपर्यंत आपल्या शुगरचं काय स्टेटस आहे, काही दुष्परिणाम झालेत का हे आपल्याला कळणार नाही. त्याच्यामुळे ही सगळी मी जी तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्या कृपया फॉलो करा. आपलं मधुमेह नियंत्रणात ठेवा. कुठल्याही मार्गदर्शन, सल्ला, उपचार याच्यासाठी तुम्ही मला संपर्क साधू शकता. मी रोपळेकर हॉस्पिटल येथे रोज संध्याकाळी 7 नंतर उपलब्ध आहे. धन्यवाद.
Thank you. Arogya Jagruti.